तू ही संजीवनी,
तू ही मनमोहिनी, तू ही रणरागिणी,
तू ही मराठी भाषा तू आमची जननी. सह्याद्रीच्या कणाकणातून,
बेधुंद बावऱ्या मना मनातून,
झर झर झरत्या झऱ्या झऱ्यातून,
भिर भिर भिरत्या वाऱ्या वाऱ्यातून,
ओ शुभ्र साजऱ्या नभा नभातून,
अथांग सागराच्या लहरी लहरीतून. आवाज एक घुमतो, आवाज एक घुमतो, वंदे मराठी, वंदे मराठी, वंदे मराठी, वंदे मराठी, वंदे मराठी, वंदे मराठी.
ते म्हणी कल्पना येते, व्याकुळ हाती तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते, कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे आणि गीताचे झाड कुठे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कविमानाचा, हे हृदय पुष्प संगीताच्या चरणी अर्पण करणाऱ्यांच्या. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते, कसली जादू होते, भारुनी सारे जाते, रसिकांसाठी आसू आणि हसू देऊनी जाते. हा गौरव नाट्यकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्यांच्या. माझे नमन माय मराठीला हे, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला, लावितो तिला जीव की प्राण, असे ती रत्न हिऱ्याची खाण, कलेची असे तिला हो जाण, नसे हिला दुनिया जनाची वाट. करूया चला हिचा बहुमान जी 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 जी, करूया चला हिचा बहुमान जी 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 जी.
तरी एकट्यानेच ते फुलवा, सोबत कुणी नसलं तरी एकट्यानेच ते फुलवा. वादळ सगळं वाहून गेलं म्हणून रडत बसू नका, वादळ सगळं वाहून गेलं म्हणून रडत बसू नका. वेग वेगळं कसं काही माझ्या मनात खास नाही, वेगळं असं काही माझ्या मनात खास नाही म्हणून उदास होऊ नका. मृगाकडे कस्तुरी आहे, फुलात गंध आहे, सागराकडे अथांगता आहे, माझ्याकडे काय आहे असं म्हणून रडू नका. अंधाराला दूर करणारं सूर्य तुझ्याकडे लपला आहे. आव्हान करा त्या सूर्याला, मग तो तुमच्याकडे आयुष्यात आहे. नवीन क्षितिज घेऊन अंधारमय रात्र दूर करून सोनेरी किरण किरणांनी सजवून मग तो रोज उगवेल एक नवीन सकाळ उत्साहाने धैर्याने भरून. म्हणून आयुष्य खूप सुंदर आहे. सोबत कुणी नसलं तरी ते एकट्यानेच फुलवा, सोबत कुणी नसलं तरी एकट्याने.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली.
तू ही.